पराक्रमी वीरांचा ऐतिहासिक वारसा म्हणजे भीमा कोरेगाव विजयी शौर्यगाथा. या विजयी शौर्याच्या 207व्या दिनानिमित्त फुले शाहू आंबेडकर उद्यान कृती समितीच्या वतीने नियोजित मोकळ्या जागेतील तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीस वंदन करून अभिवादन करण्यात आले. सध्या भारतीय संविधानाचे अमृत महोत्सवी वर्ष चालू आहे. संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी राणा बानसोडे, अंकुश उबाळे, धनंजय वाघमारे, बाबासाहेब बनसोडे, गुणवंत सोनवणे, गणेश वाघमारे, प्रवीण जगताप, बाबासाहेब गुडीग, बलभीम कांबळे, नामदेव वाघमारे, संपतराव शिंदे, अमर आगळे, बापू कुचेकर, बाबासाहेब बनसोडे, अतुल लष्करे, स्वराज जानराव मानेसह महिला भगिनी, समता सैनिक दलाचे भीमसैनिक उपस्थित होते. उस्मानाबादहून बिलाल कुरेशी यांची रिपोर्ट, BK times न्यूजसाठी.
Bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ.